बांगलादेशमधील हिंदूंवर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात आज मंगळवारी दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला. सदर घटनेचा जाहीर निषेध करत महिलांच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले आहे. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराबाबत संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली. सदरील घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये चार ते वीस ऑगस्ट दरम्यान पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर दोन हजारांहून अधिक जातीय हल्ले झाले आहेत. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यांमध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. बांगलादेशमधील काही ठिकाणी तर हिंदूंवर अत्याचार होत असताना बांगलादेशाचे लष्करच स्वतः त्या अत्याचारांना सहकार्य करत सीसीटीव्ही कॅमेरे मोडून काढतानाचे दृश्य समोर आले. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्थानच अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबवण्यासाठी प्रयत्न नाही झाले तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकारांचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पाऊल उचलावे असे निवेदनात म्हणण्यात आले आहे. यावेळी प्रसाद बांडकर, आदिनाथ महाराज भुसिंग, अर्जुन महाराज तनपुरे यांनी मनोगत व्यक्त करून निषेध व्यक्त केला. याप्रसंगी आमदार शिवाजी कर्डिले, हर्ष तनपुरे, राजू शेटे, अक्षय कर्डिले, सुरेश बांडकर, अनिल कासार, सुनील निमसे, देवेंद्र लांबे, दादा पाटील सोनवणे, शरद बाचकर, तानाजी धसाळ, बाबासाहेब शिंदे, प्रतीक तनपुरे, अक्षय तनपुरे, बाळासाहेब जाधव, उत्तमराव म्हसे, नामदेव ढोकणे, पिंटू नाना साळवे, सुनील चांदणे, गंगाधर सांगळे, बाळासाहेब उंडे, ज्ञानेश्वर खुळे, नरेंद्र शिंदे, विजय बांडकर, सुभाष गायकवाड, निलेश शिरसाट, नारायण धोंगडे, गंगा उंडे, गणेश उंडे, मुकुंद डहाळे, सतीश फुलसौंदर, रवींद्र तनपुरे, सचिन मेहत्रे, रवींद्र भसे, शिवाजी डवले, श्रीकांत शेजूळ, राहुल भिंगारकर, भारत मतकर, गणेश उंडे, अर्चना तनपुरे, तेजस्विनी नागरे, वैष्णवी झिने, चैत्राली बोरुडे, ज्योती मासरे, शुभांगी कोरडे आदींसह महिला व पुरुष, तरुण यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सुरेश शिंदे यांनी केले.
बांगलादेशमध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने, महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज खरं म्हणजे हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो. मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेश मध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय, तर आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठेतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे. आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो, आम्ही सदैव सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत.
राहुरी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो अत्याचार अन्याय होतो त्याच्या संदर्भामध्ये जो काय निषेध मोर्चाचं आयोजन केलं, या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका, राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले.
रिक्षामध्ये जमा करा. टोप्या आणि पंजे सगळ्यांनी रिक्षामध्ये आणून द्या.
विशेष करून तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मीडिया पत्रकार असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता, कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बांधव हजर राहिला आणि विशेष करून मध्ये आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं, त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो.
सगळ्यांनी टोप्या आणि पंजे रिक्षामध्ये आणून द्या.
परंतु आता हा निषेधाचा मोर्चा फक्त एवढ्या वेळेलाच मला असं वाटतं निघल, पुढच्या वेळेला आपल्या हिंदू बांधवाला प्रत्येकाच्या हातामध्ये तलवारी घेऊन हे लांड्यांचे मुंडके छाटण्याचं काम निश्चितपणे करण्याचं आपल्याला काम करावं लागेल, तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या हिंदूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकेल, म्हणू शकेल. त्याचं एकच कारण असतं, बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आणि हिंदू बांधव काय कुठल्याच प्रकारचे ते जात पाहत धर्म पाहत नाही, ते एकच पाहतात, कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला त्याला अन्नदान करणं, गोशाळा सांभाळणं, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते. परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातला हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा
कुठल्याही हिंदूवरती जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता बघितलं आपण सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे, एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि इथून पुढं एकत्र राहणारच आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो शंभर टक्के घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहे. निषेध व्यक्त केलेलाच आहे सर्वांनी. आणि मी माझ्या वतीने बांगलादेशवरती जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदू हिंदूवरती जो अत्याचार होतोय तर मी त्या संदर्भात आज या राहुरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांवरती जो अत्यंत निंदनीय असा प्रकार अत्याचार घडत आहे त्याच्या निषेधार्थ आज राहुरीमध्ये
हॅलो. पंच आणि टोप्या रिक्षामध्ये जमा करा.
सकल सकल हिंदू समाजाकडनं एक निषेध म्हणून मूकमोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता. त्याच्यामध्ये असंख्य असे आमच्या हिंदू बांधवांनी, भगिनींनी यांनी सहभाग घेतलाय. एक जेवढी निंदा करता येईल एवढे असे प्रकार बांगलादेशमध्ये घडले, त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याची दखल घेतली गेली पाहिजे म्हणून आज सगळा हिंदू समाज या ठिकाणी एकवटला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर अशी आंदोलनं चालू आहे. माझी केंद्र सरकारला असेल किंवा जेवढे राज्य सरकार आहे सर्वांना विनंती आहे की या प्रकरणावरती काही ठोस पावलं उचलून हे प्रकार परत घडणार नाही अशी सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी जळगावमधून पुणे, राहुरी.